नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक कार्यक्रम होता आणि त्याच्या जेवणाची तयारी चालू आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर 5 वाजल्यापासून हे चालू आहे आणि आता वाजलेत सकाळचे 7 आणि आम्ही निघालो आहे कळ्याला. तिथं बर्फ आणि थोडी बासुंदी वगैरे काय आणायचं होतं, तर त्या कारणासाठी आम्ही निघालो आहे आणि इथं आलो बर्फाच्या इथं. खरं ते काय उघडाय नव्हता. मग नंतर थांबलो तिथं. तर तिथंच मागं एक वीटभट्टीवाला होता, तर तिथं गेलो, बघूया म्हटलं माहिती घेऊया आपण म्हणून. मग हे अशी वीटभट्टीचं बघितलं. हे असे चौथ्या दिवशी ह्या ठेवल्यात. हे 2 दिवस असं ठेवायला लागतं आहे. पहिल्या व दुसऱ्या दिवशी ह्या अशा ठेवायला लागतात, म्हणजे एक दिवस अशा, दुसऱ्या दिवशी पलटी मारायच्या, अशा 4 दिवस करायच्या आणि नंतर मग तशा उभ्या करायच्या. आणि हे बघा असे ते साचे आहेत, असे ते वर उचललं की ते बरोबर हे होते. आणि इकडं बघा ह्यो भुसा वगैरे आहे, परत कोळशाची पूड आहे. हे बघा कशा पद्धतीने करते. पहिल्या साच्यात तो कोळशाचा भुगा टाकतात आणि नंतर ही अशी माती मळलेली व्यवस्थित ती अशी टाकून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित लेवल करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं केलं की मग हे उचलतात आणि उचलून मग तिथं ठेवतात. असं 4 दिवस तिथं वाळवायचं आणि 5व्या 6व्या दिवसापासून त्या उभ्या थप्प्या मांडायच्या आणि 8 दिवसानंतर मग भट्टी लावायची. मग ती भट्टी मग भाजून भाजकी वीट तयार होते. असं आहे वीटभट्टीचं काम. तर हे कार्यक्रम वगैरे झाला, त्याच्यात काय मला गोंधळामध्ये व्हिडिओ करायला काय झालं नाही. कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर मग हे भांडी विंडी बघा अशी धुवून वगैरे ठेवल्यात, सगळं व्यवस्थित झालं कार्यक्रम. तर अशा पद्धतीने आपला कार्यक्रम झालेला आहे आणि आता संध्याकाळची तयारी आणि ही भांडी वगैरे मग आता पोच करायचे आहेत, न्यायचे आहेत. हे 1-2 येळण्या वगैरे धुवायच्या राहिल्या, त्या त्या धुवायचं चालू आहे बघा, हे बघा. आणि मग धुवून मग ही भांडी आता द्यायची आहेत जिथनं आणलेली होती तिथं भाड्यानं. तर हे अशा पद्धतीने आम्ही मग ही भांडी वगैरे नेऊन जीप गाडीतनं भरून देणार आहे बघा. हे पातेली मोठी मोठी आणि येळण्या, ह्यात काय 2-4 पातेली भरलीत एकात एक.
ए सोडशील बकऱ्याला, सोडशील सोडा बकऱ्याला.
बांधणे
हे श्री लागला की बघ.
एका एका
मला लागल.
जा बाहेर जा.
पुढे आलास तर बघ, डायरेक्ट मुंडकं तुझी तुझं. माझी कापते.
हे अशा पद्धतीनं बारक्या पोरांच्या इथं वर गोट्यात आलीत की हे खेळवायचं चालू असते या नाम्याबरोबर, खेळा बकऱ्याबरोबर. आणि नंतर ना मित्रांनो गोट्यामध्ये आत ह्या रवणीवर ठेवलेल्या कोंबड्या दोन, तर त्यातली एक कोंबडीनं पिल्ली काढलेली आहेत आणि एकीची काय नव्हतीत. हे बघा, ही जी अंडी तशीच आहेत. आणि ह्या कोंबडीनं बघा 7 पिल्ली काढल्यात. हे बघा, हिनं पंखाखाली घेतल्यात. खरं ती घेतलेली कोंबडी दुसरी आहे आणि काढलेली दुसरीच आहे. असं झालं, उलटं सुलटं झालं आहे ते. हे बघा, आता तिची ती कोंबडी काढायची चालू आहे. हे बघा, पिल्ली आत्ताच काढलेली आहेत, अंड्यातनं बाहेर आल्यात बघा, नवीनच 7 पिल्ली आहेत. नवा जीव जन्माला आला आहे. असे आता ही पिल्ली बघा या सगळी एकत्र करून आता त्याचे जे फोडलेली अंडी आहेत फुटलेली ती सगळी कवचं वगैरे सगळी काढून टाकायची आहेत. हे बघा, आणि त्यांना सेपरेट करायचं आहे. दोन्ही एका जागीच ठेवल्या त्या, तर एक एका कप्प्यात आणि एक दुसऱ्या कप्प्यात असं ठेवायचं आहे. हे बघा, 1 2 3 4, 4 एका कलरचेच आहेत आणि ती 3 एका कलरचे आहेत बघा. एक काळा आहे जरा जास्तच. हे बघा, हे अशी ही अंडी फुटलेली अंडी आहेत ती बाजूला काढून टाकायची आणि आता पंखाखाली कोंबडीला ठेवायची पिल्ल्यासनी, कोंबडीच्या पंखाखाली. हे बघा, कसली भारी पिल्लं आहेत का नाही, एक नंबर आहेत. आणि ही 4 आहेत तशी, ती काय फोडलेली नाहीत, बघूया फोडती का काय करते. तर आता परत त्याच्यावर कोंबडी ठेवायची आणि दुसऱ्या कप्प्यात तिला ठेवायचं. हे बघा, आता हे वरच्या कप्प्यात ठेवली पिल्लीवाली कोंबडी आणि ती अंडेवाली कोंबडी मधल्या कप्प्यात, असे हे त्यांचं ठेवलेलं आहे. तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.